आता क्रीडा खात्याची जबाबदारी दत्तामामा भरणेंच्यावरच आहे, युवक कल्याणची जबाबदारी आहे, आपल्या अवकाफची जबाबदारी आहे, अल्पसंख्याक विभागाची जबाबदारी आहे. आज देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली एकनाथराव शिंदे, मी आणि आम्ही सगळेच मंत्रिमंडळातील सहकारी काम करत असताना लोकांची अपेक्षा खूप आहे. प्रचंड अशा प्रकारचं ताकद आणि खूप मोठ्या प्रमाणावर महायुतीला यश हे महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमची जबाबदारी वाढलेली आहे. त्या गोष्टीचं भान ठेवून आम्ही पावलं टाकतोय. लोक त्याच्यामध्ये कालच मी अमित शहा साहेबांच्या बरोबर सहकाराचा कार्यक्रम त्या ठिकाणी मुंबईमध्ये केला आणि आपल्या राष्ट्रीय पातळीवर सहकार चळवळीला प्रोत्साहन देण्याचं काम स्वतः अमितभाई करतायत. आणि त्यावेळेस मी त्यांना सांगत होतो की अमितभाई, जरा उसाला दर चांगला मिळाला पाहिजे, त्याच्यावर इथेनॉल करताना juice to ethanol, B heavy to ethanol त्याचे दर जरा वाढले पाहिजेत. शेवटी आमचा शेतकरी आहे. मला तुम्हाला दुसरं एक सांगायचं आहे, तुम्ही किती राजगुरुनगरच्या, खेडच्या, चाकणच्या किंवा माझ्या जुन्नर, खेड, आंबेगाव या सगळ्या मावळातल्या शेतकऱ्यांनी कृषक 2025 बारामतीला भरवलेलं होतं. आत्ता 5 दिवस होतं. शेतकरी बांधवांनो, आपला बहुतेकांचा इथला महत्वाचा पीक आहे कांदा. तुम्हाला माहिती नाही, परंतु आपल्या राजगुरुनगरचं जे संशोधन केंद्र आहे तिथं कांद्यावर संशोधन झालंय आणि असा कांदा तिथं तयार करण्यात आलेला आहे की तो 9 महिने बाजारामध्ये म्हणजे तुमच्याकडे टिकेल. तो चाळीत ठेवला किंवा तो खराब होणार नाही. आता इथून पुढच्या काळामध्ये करणार आहोत, त्याचा मात्र पुरेपूर फायदा माझ्या शेतकऱ्यांनी, माझ्या कष्टकऱ्यांनी घ्यावा. मुख्यमंत्री देखील 5 दिवस दावोसला गेलेले होते आणि तिथून मोठी गुंतवणूक तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये यावी, त्याच्यातून रोजगार निर्माण व्हावा, त्याच्यातून ज्यांच्या हाताला काम नाही त्यांना काम देता यावं, जगामध्ये स्पर्धेमध्ये आपण टिकावं, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी करण्याच्या करता त्यांनी तिथं करार करून आलेले आहेत. काल रात्री उशिरा ते आले, लवकरच ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्या गोष्टी सांगतील, ते पण आपण आपल्याला माहिती त्याच्या संदर्भातली मिळेल. त्याच्यात केंद्रीय रेल्वे मंत्र्यांचं थोडं वेगळं मत आहे. एकदा मला मुख्यमंत्री देवेंद्रजींना, एकनाथराव शिंदेंना मुंबईला जाऊन, सॉरी दिल्लीला जाऊन त्यांच्याशी बोलावं लागणार आहे, कारण मागं मी बजेटमध्ये तरतूद केलेली होती, परंतु कुठल्याही प्रकारची रेल्वे लाईन टाकताना केंद्राच्या रेल्वे विभागाची